पैशाचा पाऊस पडेल या अंधश्रद्धेच्या नादात 3 मुलींना नग्न करून त्यांची पूजा करून लैंगिक अत्याचार. नागपूरच्या मानकापूर भागात घटना. अंधश्रद्धेच्या आड सामाजिक अधपतनाला कारणीभूत ठरणारी एक संतापजनक घटना नागपूरमध्ये समोर आली आहे. पैशांचा पाऊस पाडण्याच्या आमिषाने भोंदूबाबाने मध्यरात्री नग्न पूजेसारख्या विकृत विधीचं आयोजन करून 3 अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात पोलिसांनी 5 जणांना अटक केली असून एका महिलेचा त्यात समावेश आहे. आणि ही घटना मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 3 दिवसांपूर्वी घडली आहे. मुख्य आरोपी अब्दुल कादिर उर्फ कदील बाबा याने नग्नपूजा केल्यास रातोरात पैसे मिळतील असा दावा करत अंधश्रद्धेचा आधार घेतला आणि त्याच्या मदतीला आशिष नावाचा तरुण आणि त्याच्या लिव्ह इन पार्टनर महिलेनं साथ दिली. या दोघांनी आपल्या ओळखीतील आणखीन 2 जणांच्या मदतीनं गरीब घरातील 3 अल्पवयीन मुलींना फसवलं. सुरुवातीला फक्त कपडे काढावे लागतील अशी बतावणी करत मुलींना भुरळ घालण्यात आली. आर्थिक अडचणीचा फायदा घेत त्यांना या पूजेसाठी तयार करण्यात आलं. रविवारी रात्री सर्व आरोपी कदील बाबाच्या घरी जमा झाले. मध्यरात्री पूजेच्या नावाखाली मुलींना गुंगीचं औषध देण्यात आलं. त्यानंतर त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले. सकाळी शुद्धीवर आल्यानंतर मुलींनी आपला अनुभव आपल्या एका परिचित तरुणाला सांगितला. त्यांनी तातडीनं पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवत कदील बाबा, आशिष आणि अन्य तिघांना अटक केली. या गंभीर प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. या कृत्यात अत्याचाराचे व्हिडिओ रेकॉर्डिंग सगळं करण्यात आलं आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत. या घटनेनं अंधश्रद्धेचा अंधकार केवढ्या थराला पोहोचू शकतो याचा भयानक उदाहरण समाजासमोर उभं राहिलं आहे.
नाही, याच्यामध्ये मानकापूर पोलीस स्टेशन अंतर्गत आपण जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये 64, 65, त्यानंतर 74, 75 BNS आणि 5 आणि 4 आणि 6 पॉक्सो या कायद्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जी फिर्यादी आहे गायत्री उकरे, ते नंतर याच्यामध्ये आरोपी झालेले आहे, त्याच्यामध्ये तिला अटक पण केलेलं आहे. याच्यामध्ये जो बंधुबाबा म्हणून काम करतो त्याच्यामध्ये अब्दुल कुरेशी उर्फ कुणाल मदने हा कन्व्हर्टेड व्यक्ती आहे आणि त्याच्यानंतर जे त्याचा मित्र आशू, त्याची मैत्रीण गायत्री आणि ज्या मायनर मुलींचं या ठिकाणी लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे त्यांचे मित्र, असे 5 आरोपी आपण या ठिकाणी अटक केलेले आहेत. आणि हा प्रकार कशासाठी केला जात होता किंवा का केला जात होता याच्यामध्ये काही मुलींचे व्हिडिओ फोटो काढलेत का याच्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. निश्चित यामध्ये आम्ही जे स्टार्टिंगला जे आम्हाला वाटलं होतं की यामध्ये फक्त 376चा प्रकार आहे, पण ह्याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या चौकशीत कुठेतरी पैशाचा पाऊस पाडण्याचं कुठं आमिष दाखवून, पैशाचा आमिष दाखवून या प्रकारे याच्यामध्ये गुन्ह्याचं स्वरूप दिसतं, त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत.
पैशाचा पाऊस पाडण्यासाठी विशेष पूजा करावी लागेल, त्यासाठी अल्पवयीन मुलींची गरज भासेल, त्यांना नग्न अवस्थेमध्ये पूजेत बसावं लागेल, असे काही आश्वासन, असे काही गोष्टी त्यांनी सांगितले होते आणि म्हणून घडलं काय सगळं?
नाही, याच्यामध्ये कुठेतरी प्राथमिकदृष्ट्या हे निष्पन्न झालेलं आहे की या ठिकाणी मुलींचं नग्न हे करून किंवा एका रूममध्ये त्यांना ठेवून दुसऱ्या रूममध्ये कुठं पूजा अर्चा केली जाईल आणि त्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी पैसे त्यांना दिले जातील अशा स्वरूपाचं प्राथमिकदृष्ट्या हे येतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही या जो तपासात निष्पन्न झालं की कुठं जादूटोण्याचा यामध्ये वापर केला जात होता, त्याच्या अनुषंगाने आम्ही सेक्शन पण त्यामध्ये ॲड करत आहोत. आणि निश्चित याच्यामध्ये आणखीनही इतर कोणी सहभागी आहे का किंवा अशा मुलींचं ज्या 3 पीडित मुली आहेत यांना आणखीन इतर मुली आहेत का या संदर्भात सुद्धा आम्ही तपास करत आहोत.
सर, या प्रकरणी जे 3 पीडित मुली आहेत तर तिघींसोबत एकाच दिवशी हा प्रकार घडला आहे का? आणि दुसरं महत्त्वाचं की ज्या ठिकाणी हा भोंदू बाबा तो कथित पूजा करत होता तोच घटनास्थळ लैंगिक छळसाठीच वापरण्यात आला.
नाही, याच्यामध्ये जे फिर्यादी याच्यामध्ये गायत्री उरकेकर आहे ते तिच्या घरामध्ये हे प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण प्रकार झालेला नाही, परंतु ज्यावेळेस त्या ठिकाणी मुलींना बोलवण्यात आलं, त्यांचे फोटो काढण्यात आले आणि त्यानंतर त्या ठिकाणी जो आरोपी आहे मुख्य आरोपी, तर त्याने त्या ठिकाणी त्यांच्यासोबत 2 मुलींसोबत त्या ठिकाणी लैंगिक अत्याचार केलेले आहेत.
सर, याच्यामध्ये पीडितांची संख्या सध्या 3 मुली आहेत, तिन्ही अल्पवयीन आहेत का आणि पुढे आणखी पीडितांची संख्या वाढू शकते का?
हां, याच्यामध्ये 3 मुली अल्पवयीन आहेत की ज्या मुलींना त्यांचे मित्रच त्या ठिकाणी घेऊन गेलेले होते. जो आरोपी त्याच्यामध्ये आहे आशू उर्फ असलेस कोचे याच्या मार्फतीने त्या मुली त्या ठिकाणी गेलेल्या होत्या आणि त्याची जी मैत्रीण आहे गायत्री उकरे याच्या मार्फतीने त्या ठिकाणी ते मुलं त्या मुलींना त्या ठिकाणी घेऊन गेलेले होते. यामध्ये आणखीन आम्ही जे काय मोबाईलमध्ये आम्हाला फुटेज मिळालं आहे, फोटो मिळाला आहे, त्याच्या अनुषंगाने इतरही मुली त्यामध्ये असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत.
हा जो
Bureau report, SBN Marathi, Nagpur.